जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत सल खवय्यांसाठी स्वादिष्ट रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माहीत टिफिन अँड डायनिंग मध्ये चिकन बिर्याणी फक्त पंचाहत्तर रुपये चिकन आचार शंभर रुपये चिकन खिमा शंभर रुपये चिकन कोफ्ता शंभर रुपये चिकन थाळी शंभर रुपये राईस प्लेट साठ रुपये पनीर मसाला साठ रुपये पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये पनीर बटर मसाला पासष्ट रुपये काजू करी सत्तर रुपये अंडा बिर्याणी साठ रुपये अंडा करी पंचेचाळीस रुपये आ हा हा ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना तर मग अशा स्वादिष्ट रुचकर ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेस ची घरपोच डिलिव्हरी आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग हुमा मेडिकल समोर सात रस्ता सोलापूर संपर्क नाईन सिक्स थ्री सेवन डबल सेवन सेवन एट पोलिसांच्या सतर्कतेमुळे दरोडा टाकण्याच्या तयारीत निघालेली परप्रांतीय टोळी गजाआड झाली आहे हा खळबळजनक प्रकार सोलापुरातील होडगी रस्त्यावरील हत्तुरे वस्ती ते पत्रकार भवन दरम्यान गुरुवारी दुपारी बाराच्या सुमारास घडलाय या संशयित टोळीच्या चा ताब्यातून चार चाकी वाहनासह तेरा लाख रुपयाहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुवारी दुपारी होडगी रस्त्यावर पोलिसांनी काही इस्मांच्या संशयास्पद हालचालीवरून एच बारा टी डी बावीस अडोतीस क्रमांकाच्या पांढऱ्या रंगाच्या संशयित इरटिगा कारचा फिल्मी स्टाईलने पाठलाग केला पत्रकार भवनच्या दिशेने सुसाट वेगाने निघालेली इरटिगा सिग्नल चालू असताना सिग्नलवर थांबलेल्या एका डम्परला कट मारून पुढे जाण्याच्या प्रयत्नात होती मात्र जागा अरुंद असल्यानं इरटिगा अडकली आणि पाठला करत असलेल्या पोलिसांनी संशयित इस्मांना लगेच ताब्यात घेतले आणि वाहनाची झाडाझडती घेतली या तपासणीत हाती लागलेल्या साहित्यावरून त्या कारमधील टोळी दरोडा घालण्याच्या तयारीत जात असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय त्यांच्या ताब्यातून तीन लहान मोठे कटर कुऱ्हाड निळा एक्सा ब्लेड कटावणी स्क्रूड्रायव्हर इलेक्ट्रिक कटर मशीन लोखंडी हातोडी काळे सहा कापडी मास्क आणि पांढरी एरटिगा कार असा एकूण तेरा लाख तीन हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय दरम्यान संशयित इसमांचा नाट्यमयीरित्या पाठलाग चालू असताना जनशक्ती न्यूज चॅनलचे कॅमेरामन रफीक काझी योगायोगाने त्याच रस्त्यावरून आपल्या मुलाला दाखवण्यासाठी एका रुग्णालयात घेऊन जात होते तेव्हा त्यांनी पत्रकार भवन चौकातील हा प्रसंग आपल्या कॅमेऱ्यात कैद केला घेऊन चाललो होतो अचानक पंथोळीकर नगरवसनं मला क्रास झाली क्रास झाल्यानंतर तो, तो इतका स्पीडमध्ये होता मला वाटला की दारू वगैरे पिलेला असेल चोगा चोगांना तिथं उ होता मग मी पाहिलं तर पाठीमागे एक दोन तीन कॉन्स्टेबल तिचे लागले होते मग मी पण सुद्धा कॉन्स्टेबलच्या पाठीमागे इथं आल्यानंतर हा जो आहे तिथं गाडी तो डंपरला टोकून इथं आढळलं आढल्यानंतर पोलिसांनी त्याला अरेस्ट केलं आणखी गाडी पोलीस चौकीला घेऊन गेलेली आहे या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अमृत सुरवसे यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल विशाल कृष्णप्पा बंडीवडार अनिल शिवप्पा वड्डर प्रशांत उर्फ परशा कृष्णा उर्फ कृष्णप्पा बंडीवडार प्रवीण आणि अनंत सर्वजण राहणार कर्नाटक अशी संशयित दरोडेखोरांची नावे आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत